या जेजुरी गडाला होत भंडाराच सोनं ग भंडाराच सोनं. या जेजुरी गडाला होत भंडाराच सोनं ग भंडाराच सोनं. खंडोबारायाची महिमा जगाच्या निराळी, त्याच्या दारी नाचतात वाघ्यानी मुरळी. नाचतात दारी त्याच्या दिमडे वाजवून, तोडाया नंगर येळकोट बोलून. या जेजुरी गडाला होत भंडाराच सोनं ग भंडाराच सोनं. या जेजुरी गडाला होत भंडाराच सोनं ग भंडाराच सोनं. भंडाराच सत्वपण दावलं पुराणात, मल्लुखान नाव त्याच दिलं कुराणात. दर्शनाला येती सारे भक्त आवडीन, सत्वाचा खंडोबा महाराष्ट्र निशान. या जेजुरी गडाला होत भंडाराच सोनं ग भंडाराच सोनं. या जेजुरी गडाला होत भंडाराच सोनं ग भंडाराच सोनं. अंगात बार बंडी डोई फेटा भोळ रूप, उमाजी नायकाला दावी बावळ स्वरूप. स्वप्नामध्ये उमाजीनं दिलं य दर्शन, साऱ्या भक्ताला देव होतो प्रसन्न. या जेजुरी गडाला होत भंडाराच सोनं ग भंडाराच सोनं. या जेजुरी गडाला होत भंडाराच सोनं ग भंडाराच सोनं. पिवळा स्वर्ग पाहण्यासाठी जेजुरीला जावं, सोमतीच्या दिवशी तिथं आनंद लुटावं. पिवळा स्वर्ग पाहण्यासाठी जेजुरीला जावं, सोमतीच्या दिवशी तिथं आनंद लुटावं. खंडोबाची भक्ती करता हरपल भान, बाळ परशुराम सदा गातो गुणगान. या जेजुरी गडाला होत भंडाराच सोनं ग भंडाराच सोनं. या जेजुरी गडाला होत भंडाराच सोनं ग भंडाराच सोनं.